नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Anant sir math या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. बघा, जे मुलं NMSला बसलेले आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाची आणि जबरदस्त अशी खुशखबर आहे. बघा, तुम्हाला माहीत असेल तर तुमच्यासाठी माहिती सांगतो की तुमची NMSमधील अंतिम उत्तर सूची आलेली आहे. तर अंतिम उत्तर सूची PDF कुठून डाउनलोड करायची ते सुद्धा सांगतो. डायरेक्टली इथे तुम्हाला गुगल दिसत असेल. बघा, इथे तुम्हाला गुगल दिसतंय. एकतर गुगलवरती जा किंवा दुसरा पर्याय आहे तुमच्याकडे क्रोम, ते क्रोमसुद्धा इथे तुम्हाला दिसत असेल. ओके, या पद्धतीचं क्रोम आहे. क्रोमवरती जाऊनसुद्धा तुम्ही अंतिम उत्तर सूची 2023-24ची डाउनलोड करू शकता. तर बघा, मी तुम्हाला अंतिम उत्तर सूची डाउनलोड करून दाखवतो. क्रोमवरती जा. क्रोमवरती गेल्यानंतर तुम्हाला या पद्धतीने बघा, आपल्याकडे त्याची लिंक आहे अवेलेबल. जर तुमच्याकडे लिंक अवेलेबल नसेल तर तुम्ही मला कमेंट करून लिंक मी माझ्याकडे कॉपी केलेले आहे ती तुम्हाला डायरेक्टली लिंक सेंड करतो, किंवा तुम्ही मला कमेंट करा, माझा व्हॉट्सअप नंबर तुम्हाला देतो. मी व्हॉट्सअप नंबरवरती सुद्धा तुम्हाला PDF type 2023-24ची अंतिम उत्तर सूची सेंड करू शकतो. तर बघा, 2024ची अंतिम उत्तर सूची सेंड करायची, आपल्याकडे कॉपी केलेली लिंक आहे. तुम्ही लिंकवरती गेलात की या पद्धतीने तुम्हाला स्क्रीन दिसेल. ओके, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, ओके, यांनी NMS परीक्षा घेतलेली आहे, त्यांची या पद्धतीने तुम्हाला स्क्रीन दिसेल. स्क्रीन दिसल्यानंतर बघा, तुम्हाला खाली यायचं, शाळेचं लॉग इन किंवा लॉग इन इन सूचना, इथे काहीच करायचं नाही. आपल्याला खाली प्रश्नपत्रिका तुम्हाला इथे दिसत असेल, दाखवण्याचा प्रयत्न करतो. इथे प्रश्नपत्रिका आहे. तुम्हाला जर प्रश्नपत्रिका डाउनलोड करायची असतील तर तिथून तुम्ही प्रश्नपत्रिकासुद्धा डाउनलोड करून घेऊ शकता. बघा, पण आपल्याला अंतिम उत्तर सूची काय आहे 2024ची NMSची ती पाहायची, त्यासाठी खाली या. बघा, खाली आल्यानंतर तुम्हाला एकदम शेवटी उत्तरसूची तुम्हाला जर दिसत नसेल तर मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. यामध्ये तुम्हाला उत्तरसूची दिलेली आहे बाळांनो. बघा, उत्तरसूची आता डाउनलोड कशी करायची तर सिंपल आहे. तुम्हाला इथे खाली बघा, इथे तुम्हाला mat आणि खाली sat दिसते. बघा, दोन्ही तुम्हाला mat आणि सॅटची सुद्धा उत्तरसूची डाउनलोड करायची आहे. बघा, उत्तरसूचीमध्ये सुद्धा मार्क्स कसे वाढतात हे तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. ओके, कुठल्याही प्रकारची अडचण येत असेल तर कमेंट करून तुम्ही डायरेक्टली मला विचारू शकता. तर बघा, आता इथे मी मॅटची उत्तरसूची डाउनलोड करतो. मी ऑलरेडी केलेली आहे, त्यासाठी मला ऑलरेडी केलेली दाखवून बघा, डाउनलोड फेल अगेन, कारण की मी ऑलरेडी डाउनलोड केलेले आहे. Okay, file name already exist, already exist म्हणजे तुम्ही डाउनलोड केलेलं आहे तरीसुद्धा मी डाउनलोड करून घेतो. माझे डाउनलोड होऊन गेलेले आहे. परत या मी सॅटची सुद्धा उत्तरसूची डाउनलोड करतो आणि नंतर तुम्हाला दोन्ही उत्तरसूच्या दाखवतो. ओके, आता मी सॅटची उत्तरसूची डाउनलोड करीत आहे. या पद्धतीने तुम्हाला उत्तरसूच्या दोन्ही पण डाउनलोड करून घ्यायचे आहे. मी उत्तरसूची डाउनलोड करीत आहे. डाउनलोडवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला व्ह्यू डॉक्युमेंट्सवर जायचं आहे किंवा तुमच्याकडे ज्या पद्धतीचे PDF open होण्यासाठी ॲप्स आहे तिथून तुम्ही PDF open करू शकता. जर तुम्हाला इथून जर लिंक किंवा PDF तुमची डाउनलोड होत नसेल तर मला कमेंट करून सांगा, मी व्हॉट्सअप थ्रू तुम्हाला PDF send करेल. ओके, काही टेन्शन नाही. मी पाठीमागे येतो आणि आपल्या जिथे PDF download झाल्या तिथे जातो. आता फाईल मॅनेजरमध्ये जायचं आपल्याला. फाईल मॅनेजरमध्ये गेल्यानंतर बघा तुम्हाला इथे डॉक्युमेंट्स नाव दिसत असेल. ओके, डॉक्युमेंट्सवर क्लिक केलेलं आहे मी. Final SAT answer key, okay, final SAT answer कीवर 2023-24 view डॉक्युमेंट्सवर जा. माझ्याकडे व्ह्यू डॉक्युमेंट्स आहे म्हणून मी व्ह्यू डॉक्युमेंट्सवर जातो. बघा आता व्ह्यू डॉक्युमेंट्सवर गेल्यानंतर तुम्हाला सिम्पली काय करायचं ते सांगतो. बघा व्ह्यू डॉक्युमेंट्सवर गेल्यानंतर तुम्हाला सॅटची आन्सर की ओपन झालेला आहे. बघा इथे तुम्हाला दिसत असेल शालेय क्षमता चाचणी sat अंतिम उत्तर सूची 2000 दिनांक 16/1/2024. ओके, या पद्धतीने तुम्हाला आन्सर की आलेले आहे. झूम आउट करतो म्हणजे तुम्हाला क्लिअरली अंतिम उत्तर सूची तुम्हाला दिसेल. ओके, आन्सर की तुम्ही सगळेजण पाहून घेऊ शकता. बघा कोणकोणत्या प्रश्नामध्ये काय झालेलं आपल्याला दोन दोन उत्तरं काढायचे आहेत, पण सॅटमध्ये असं जास्तीत जास्त झालेलं नाही, पण मॅटमध्ये दोन ड्रॉबॅक आलेले आहेत. एक तर हॅचने जेवढे क्वेश्चन दर्शवलेले आहेत ते रद्द केलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला इथे दिसत असे आहे बघा, नीट व्यवस्थित समजून घ्या. तुम्हाला हा प्रश्न दिसत असेल कोणता, 44 नंबरचा. इथे बघा क्वेश्चन 44मध्ये दोन उत्तरे बरोबर आहेत. प्रश्न 44मध्ये 1 आणि 4 उत्तर आहे. पर्याय नंबर 1 आणि पर्याय नंबर 4 हे उत्तर तुमचे बरोबर आहेत. या पद्धतीचे सुद्धा तुम्हाला उत्तर विचारले जातात NMSमध्ये. आता बघा नंतर आपल्याला sat नंतर मॅटमध्ये एक इंटरेस्टिंग दोन बाबी आहेत. आता final mat answer key मी ओपन करतोय. बघा इथे तुम्हाला final mat answer कीमध्ये तुम्हाला पहिलाच मुद्दा त्यांनी दिला आहे. बघा खाली तुम्हाला पहिलाच मुद्दा दिलेला आहे. काय दिला आहे बघा, हॅचने दर्शवलेले. एक मिनटं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. या इथे बघा तुम्हाला ड्रॉ करतो थोडंसं, म्हणजे एक सर्कल करून घेतो म्हणजे तुम्हाला दिसेल. हॅचने दर्शवलेले प्रश्न रद्द करण्यात आलेले आहेत. ओके, जेवढे क्वेश्चन म्हणजे हॅचने दर्शवलेले आहेत, तर किती क्वेश्चन हॅचने दर्शवलेले आहेत बरेच. अजून तुम्हाला अजून एक प्रश्न पडलेला असेल की बाबा हॅचने जे दर्शवलेले प्रश्न रद्द करण्यात आलेच आहेत, पण जर 2 असो 4 असो त्यांचे आम्हाला मार्क्स पडणार का नाही, म्हणजे मार्क्स मिळणार का नाही, तर 100% सांगतो त्याचे तुम्हाला गुण 100% दिले जाणार आहेत. बघा तुम्हाला इथे आता तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. या लाईनमध्ये तर हॅच नाहीच आहे, या लाईनमध्ये हॅच आहे का नाही, या लाईनमध्ये आहे का, इथे आहे. बघा क्वेश्चन नंबर 69मध्ये, ओके, दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. क्वेश्चन नंबर 69 आणि क्वेश्चन नंबर 80मध्ये, ओके, क्वेश्चन नंबर 69मध्ये एक हॅच आहे आणि क्वेश्चन नंबर 80मध्ये एक हॅच आहे. म्हणजे तुम्हाला दोन मार्क्स जरी तुमचे ते क्वेश्चन चुकले असले तरीसुद्धा तुम्हाला त्याचे उत्तर मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला 2 मार्क्स हे फुकटचे आपल्याला ऑलरेडी भेटलेले आहेत, नो टेन्शन. परत तुम्ही जर पाहिलं तर बघा क्वेश्चन 90 आणि क्वेश्चन 90मध्ये 2 ऑप्शन आपल्याला राईट करायचे होते, तुम्ही केलेत का ते सुद्धा पहा. अंतिम उत्तर सूची ही. क्वेश्चन नंबर 34, क्वेश्चन नंबर 34मध्ये सुद्धा 2 उत्तरे आपल्याला बरोबर करायचे होते, तुम्ही केलेत का ते पहा. नंतर क्वेश्चन नंबर 11मध्ये, क्वेश्चन नंबर 19मध्ये, क्वेश्चन नंबर पुढे 11 आणि क्वेश्चन नंबर 15, क्वेश्चन नंबर 19 यामध्ये सुद्धा 2-2 उत्तरे होते. तुम्ही 2-2 उत्तरे क्लिअर केले आहेत का ते सुद्धा पहा. या पद्धतीने बघा अजून एकदा सांगतो, जर तुमच्याकडे या पद्धतीची PDF नसेल तर मला कमेंट करा, मी नक्कीच तुम्हाला PDF ग्रुपवरती किंवा पर्सनली व्हॉट्सअपवरती तुम्हाला माझा नंबर देऊन व्हॉट्सअपवरती PDF send करतो. काही अडचण येत असेल तर बिंदास मला कमेंट करून विचारा, मी तुमच्यासाठीच आहे. आपला सर्व सिलेबस हा तुमच्यासाठीच आहे. NMS असो, MTS असो, स्कॉलरशिप असो, नवोदय असो, IMO परीक्षा असो किंवा ज्युनियर IAS परीक्षा असो, असा पूर्ण परीक्षेचा आपण या Anant sir math YouTube चॅनलवरती सराव घेतला जातो. त्यासाठी व्हिडिओ 100% व्हिडिओला लाईक करून ठेवा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, हे चॅनल तुमच्यासाठीच आहे, हे चॅनल आपल्या सर्वांचं आहे. त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्व मुलांना याची माहिती मिळेल. ओके, धन्यवाद. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये पुढील व्हिडिओमध्ये.